सर्वसामान्य माणूस जो असतो तो असे प्रकार करायला जात नाही, गुन्हा दडपणं किंवा काही करणं, कारण तो कबुली पण देईल उद्या की ठीक आहे माझ्यातनं चूक घडली, काय म्हणजे चुकीला काय फाशी नाही की मी दोन गाड्या एकमेकांना धडकलं तर काय फाशी होत नाही, मी काय कोणाचा खून नाही केलेला हेतुतः. अपघातात खून झाला तर केस लागते, सगळं होतं, पण सामान्य माणूस आणि निर्डावलेले लोक यातला जो फरक आहे, तसं हगवणे कुटुंबियांमध्ये हे दिसतंय की त्यांना राजकीय पाठबळ असल्यामुळे त्यांनी काही गोष्टी केलेल्या दिसतात आणि त्या करताना मुजोरी पण दिसतीये. म्हणजे आता त्यांचे जे वकील दावे करतायत ते खोडणं हे प्रतिपक्षाचं काम आहे किंवा सरकारी वकिलाचं काम आहे, परंतु ज्यांच्याकडे 5 गाड्या आहेत, 5 कोटीच्या गाड्या आहेत, ते 50 लाखाची गाडी कशाला मागतील? तर हा युक्तिवाद म्हणजे मग अशा पद्धतीने जर युक्तिवाद केला तर श्रीमंत माणसं भ्रष्टाचार करणारच नाहीत असं लॉजिक लावण्यासारखं आहे. म्हणजे आपण पाहतो मंत्रालयात असेल, सगळीकडे आपल्या राज्यव्यवस्थेमध्ये राजकारणी असतील, म्हणजे निवडून आलेला माणूस त्याची निवडून येतानाची प्रॉपर्टी आणि नंतरची प्रॉपर्टी याच्यातला फरक जो आहे, म्हणजे श्रीमंत माणसं भ्रष्टाचार करत नाहीत असं मानणं फारच भोळसटपणाचं आहे. किंवा त्यांनी Vaishnavi Hagwane यांचे कुठल्या तरी एका व्यक्तीशी असलेले चॅट दाखवणं आणि मग घरच्यांनी संशय घेतलाय त्यामुळे मग त्यातनं काही झालं असेल किंवा एखादी चपट नवऱ्याने मारलं म्हणजे डोमेस्टिक व्हायलन्स नव्हे, ठीक आहे, त्यावेळेला त्याचं सेक्शन काय लावलं, कलम काय लावलं, पण ती व्यक्ती मृत्यूला कवटाळण्यापर्यंत येणं.